नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर शहर हे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखले जाते. यात सांस्कृतिक परंपरेचा वारसा हा वामन म्हात्रे यांनी जपत बदलापूर सांस्कृतिक आर्ट फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले असून बदलापूरकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद सध्या पाहायला मिळतोय. बदलापूर पश्चिम येथे बदलापूर चौपाटीवर हा उत्सव साजरा केला जातोय. याच फेस्टिवलमध्ये फॅशन शो व नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये अनेक जज व ज्युरींनी आपली उपस्थिती दर्शवली होती. रॅम्प वॉक डान्सच्या बीटवर बदलापूरकरांनी एकच ठेका लावून धरला होता. अशा कार्यक्रमांमुळे तळागाळातील कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी एक हक्काचं व्यासपीठ मिळाल्याने त्यामध्ये कलागुणांना आणखीनच वाव मिळतो. यावेळी जितूदादांनी आपल्या कॉमेडी स्टाईलने प्रेक्षकांचे चांगलेच एंटरटेनमेंट केले. सोबतच समाजसेवक अतिश भानुसागरे यांचा वाढदिवस देखील यावेळी साजरा करण्यात आला. यावेळी माध्यमांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांशी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
दरवर्षीप्रमाणे म्हणजे कलाकारांना शिवसेना पक्षाच्या माध्यमातून एक मंच मिळालेला आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने हा फेस्टिवल पार पडतो?
हा फेस्टिवल हजारो लोकांसाठी दादानी बदलापूरमध्ये आयोजित केलेले आहे. बदलापूर सांस्कृतिक जे कार्यक्रम आहे ह्याच्यामध्ये अख्ख्या बदलापूरच्या महिला असू दे, लहान मुलं असू दे, त्यांनी सगळ्यांनी उत्साहाने इथं पार्टिसिपेट केलेलं आहे आणि आम्ही सगळ्या वामनदादाचा मनापासून आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला तुम्ही बघता किती छान नाही का आकर्षण आलेलं आहे आणि आम्ही सगळे नाही का त्यांचा आभार मानतो जे पब्लिक दादांसाठी आलेली आहे आणि ज्या लोकांनी पार्टिसिपेट केले त्यांना सगळ्यांचा मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद.
Thank you. क्या बात है. ज्योती बिराजदार once again तुमचं
कसा उत्साह, म्हणजे किती जण सहभागी होत आहेत स्पर्धांमध्ये आणि कसा अ, तुम्हाला प्रतिसाद मिळतोय?
आणि मित्रांनो, या ठिकाणी नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल, कॅटेगरी बदलल्या. Yes, so small kids finish या ठिकाणी त्यांचे परफॉर्मन्स संपलेले आहेत.
माझ्यापेक्षा तू रोज हा प्रोग्राम कव्हर करायला येते, त्याच्यामुळे तुला जास्त माहिती.
आणि आता या ठिकाणी बारी येते सगळ्या आमच्या तरुण महिलांनी.
दिवसागणिक हा सगळ्यांचा उत्साह आणि सपोर्ट वाढत चाललेला आहे आणि मी म्हणेन आजचे जे सगळे युवा नेतृत्व आहेत त्यांना या सपोर्टची गरज आहे.
तर चला, जोरदार टाळ्यांनी
बरोबर.
आणि सगळ्यांचं म्हणजे इथे मी असं म्हणेन की सांस्कृतिक सगळ्या प्रोग्रामची मेजवानीच चालू आहे.
स्वागत करूया ज्योती बिराजदार आल्याच्या. प्लीज welcome Jyoti Birajdar. Category change झालेले मित्रांनो.
रोज वेगळे वेगळे प्रोग्राम इथे होत आहेत.
तर लगेच या ठिकाणी ज्योतिजी आपल्या इथे स्वागत करतो.
सगळ्यांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम या फेस्टिवलच्या माध्यमातून आणि आणि त्यासोबतच आजच्या या आपण आलेल्या कार्यक्रमाचे आयोजक प्रेम परमार आणि आतिश भानुसरे यांना पण मी खूप खूप शुभेच्छा देईन.
छान परफॉर्मन्स या ठिकाणी. मॉडेल्स कॅटेगरी थोडं हात वर करायला वेगळे मॉडेल फॅशन शो साठी ज्यांना भाग घ्यायचा आहे, मॉडेल.
आणि अ, आतिशचा आज बर्थडे, तर माझ्या सगळ्या शिवसेना परिवाराकडून त्याला त्याच्या वाढदिवसासाठी खूप खूप शुभेच्छा.
मी मगाशी अनाउन्समेंट केली, तुम्ही अजून बॅकस्टेजला आलात नाही.
आज Specially आमच्या बर्थडे निमित्त आमचे मार्गदर्शक वामनदादा म्हात्रे, आमचे आधारस्तंभ, यांच्या मार्गदर्शनाखाली व माझ्या बर्थडे निमित्त आज आम्ही फॅशन शोचे आयोजन मोठ्या उत्साहात व
Please welcome. Thank you, thank you very much बच्चा लोग. खूप मस्त, क्या बात है, छान छान, खूप मस्त दिसली तुमची जोडी. किती खूप क्यूट आहे, मजा आली. Thank you very much. मला वाटतं या ठिकाणी प्रवीणजी कुठे आहेत?
दिमागदार
प्लीज वरती आहे या लवकर.
दिमागदार सोहळ्यात आयोजन केले आहे.
या मुलांनी ज्या ज्या.